हां, माझं सोम संतोष ठाकरे, माझा मुलगा एका बाजूला आपल्या घर शेजारी बसला होता बाजूला. त्या ठिकाणी येऊन ते पिसाळ कुत्रा अचानक आलं आणि त्याच्यावर हमला केला. त्याच्यामुळे त्याला दात वगैरे बुडाले आणि त्यानंतर आम्ही त्याला उचललं, तसंच आरडाओरडा करू लागला म्हणून धावत गेलो, उचललं आणि त्याला सरकारी दवाखान्यात आणलं.
शिरड शहापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात सोहम संतोष ठाकरे ह्या शालेय विद्यार्थ्यावर पागल कुत्र्यानं हल्ला केला. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये ग्रामपंचायत शिरड शहापूरला वारंवार पत्रव्यवहार करून ह्या संबंधामध्ये आम्ही निवेदने दिली आहेत की गावामध्ये आवारा कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्याचबरोबर जे पागल कुत्रे आहेत यांचीसुद्धा संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. परंतु ग्राम प्रशासनानं, ग्रामपंचायतीनं इथल्या कुठल्याही आमच्या निवेदनाची दखल घेतलेली नाही. ॲक्च्युअलमध्ये याच्यामुळं विद्यार्थी आणि महिला ह्या भयभीत आहेत आणि मी सरकार दवाखान्यामध्ये अर्ज देऊन माहिती घेतलेली आहे की मागील वर्षामध्ये डॉग बाईटचे किती प्रकरणं आलेली आहेत. तर ती धक्कादायक बातमी अशी आहे की प्राथमिक आरोग्य केंद्र शिरड शहापूरचा जर विचार केला तर प्रत्येक महिन्याला एक 20 ते 21 डॉग बाईटचे रुग्ण ह्या PHCमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी उपचार घेतलेले आहेत. ही फार अत्यंत गंभीर गोष्ट आहे. याच्याकडे जर वेळीच शिरड शहापूर ग्रामपंचायतनं लक्ष नाही दिलं तर मागीलप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल.